नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या अंतर्गत पोलीस पाटील भरती 2023 अंतर्गत जी प्रश्नपत्रिका घेतली होती त्या पेपरचे आपण आज विश्लेषण करणार आहोत. मित्र हो, अशाच नवनवीन प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण पाहण्यासाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, आपण पहिला प्रश्न बघू. ऐतिहासिक 2020-21, ऐतिहासिक 2020-21 भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी मालिकेतील भारताला विजय मिळवून देणारा मराठमोळा कर्णधार कोण होता? तर याचं योग्य उत्तर आहे 1 नंबर अजिंक्य रहाणे हे आपल्याला त्यावेळी कर्णधार या पदावर होते, म्हणजेच कप्तान या पदावर होते. त्यानंतर आहे दुसरा प्रश्न, गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण कुठल्या शास्त्रज्ञाने मांडले? तर गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण कुठल्या शास्त्रज्ञाने मांडलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे नंबर 3 न्यूटन. न्यूटन यांनी आपल्याला गुरुत्वाकर्षणाचा जो काही सिद्धांत आहे तो न्यूटन यांनी आपल्याला सांगितलेला दिसून येतो, म्हणजेच पर्याय नंबर 3 होय. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणतं? संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणतं आहे? तर बी म्हणजेच राज्यसभा हे जे काय आहे संसदेचे सर्वात वरिष्ठ सभागृह असलेलं आपल्याला दिसून येतो, राज्यसभा हे होय. त्यानंतरचा प्रश्न आहे लक्षद्वीप. लक्षद्वीपची राजधानी कोणती? तर लक्षद्वीप याची राजधानी कोणती आहे? तर योग्य उत्तर आहे सी नंबर करवती. करवती ही आपल्याला लक्षद्वीप या शहराची राजधानी सांगता येईल, लक्षद्वीप होय. यानंतरचा प्रश्न आहे चलनी नोटावर कोणाची सही असते? तर चलनी नोटावर कोणाची सही असते? तर reserve bank of governor यांची आपल्याला चलनी नोटावर सही असलेली दिसून येते. ग्रामपंचायतीचा सचिव, ग्रामपंचायतीचा सचिव असं कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर योग्य उत्तर आहे ड नंबर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून काम बघत असतो. ग्रामसेवक हे काम बघत असतात. त्यानंतर आहे नांदेड जिल्ह्यातील मुख्य ठिकाणी खंडोबा रायाचे प्रसिद्ध यात्रा भरते. तर नांदेड जिल्ह्यातील कुठल्या ठिकाणी खंडोबा रायाची प्रसिद्ध यात्रा भरवल्या जाते? तर माळेगाव. माळेगाव या ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध आपल्याला नांदेडमध्ये असलेली यात्रा दिसून येते. माळेगाव या ठिकाणी ही यात्रा भरवल्या जाते.
सिंहगड किल्ल्याचे मूळ नाव काय? तर सिंहगड किल्ल्याचे आपल्याला मूळ नाव काय आहे ते सांगायचं आहे. तर कोंढाणा. सिंहगड किल्ल्याचेच मूळ नाव आपल्याला कोंढाणा असलेलं दिसून येते, कोंढाणा होय. दागिन्यांनी सजवलेला, दागिन्याने सजवलेला या अर्थाचा शब्द सांगायचा आहे. तर त्याचं आपण योग्य उत्तर बघितलं तर अलंकृत. जर दागिन्याने सजवलेला आहे या शब्दाचा अर्थ जर बघितला तर अलंकृत करणे म्हणजेच दागिन्याने सजवणे होय. यानंतरचा प्रश्न आहे मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर परभणी. परभणी या ठिकाणी मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ असलेलं आपल्याला दिसून येतो. आता याचं नाव आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ असं नाम आता नाव ठेवण्यात आलेलं आहे. खालीलपैकी कुठली बाब पोलीस पाटलाच्या कर्तव्यात समाविष्ट नाहीये? तर खालीलपैकी कुठली बाब आपल्याला पोलीस पाटलाच्या कर्तव्यामध्ये समाविष्ट नाही? तर मतदान केंद्र प्रमुख काम बघणे. मतदान केंद्र प्रमुख काम बघणे ही पोलीस पाटलाचं कर्तव्य या प्रकारामध्ये येत नाही. गावातील कायदा व सुव्यवस्था राखणे, कार्यक्षेत्रातील गुन्ह्याची माहिती देणे आणि नैसर्गिक आपत्ती व रोगराई संदर्भामध्ये माहिती ठेवणं हे आपल्याला पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. पण मतदान केंद्र प्रमुख म्हणून काम करणे हे त्याचं कर्तव्य नाहीये. खालीलपैकी कुठली नदी नांदेड जिल्ह्यातून वाहत नाहीये? तर खालीलपैकी कुठली नदी ही नांदेड जिल्ह्यातून वाहत नाहीये? तर ही वैनगंगा. वैनगंगा ही काय नदी आहे ही आपल्याला नांदेड जिल्ह्यामधून वाहत नाहीये. तर आसना झालं, मन्याड आणि कयादू ह्या तीनही नद्या आपल्याला नांदेड जिल्ह्यामधून वाहताना दिसून येतात. पण ही वैनगंगा जी आहे ही आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये ही वाहत नाहीये. त्यानंतरचा प्रश्न आहे नीरज चोप्रा. नीरज चोप्रा हे नाव कुठल्या खेळाशी निगडीत आहे? तर नीरज चोप्रा हे नाव आपल्याला कुठल्या खेळाशी संबंधित असलेलं दिसून येतो? तर आपल्याला याचं योग्य उत्तर सांगता येईल नंबर 3 भालाफेक. नीरज चोप्रा हे भालाफेक या खेळाशी संबंधित आहेत. भारत स्वतंत्र झाला तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते? तर भारत स्वतंत्र झाला तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे ते माउंट बॅटन. माउंट बॅटन हे आपला भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा माउंट बॅटन हे गव्हर्नर जनरल होते. तर पोलीस पाटील पदाचे नियुक्ती प्राधिकरण कोण करतं? तर पोलीस पाटील या पदाची नियुक्ती प्राधिकरण कोण करतं? तर याचं योग्य उत्तर आहे उपविभागीय अधिकारी. उपविभागीय अधिकारी हे आपल्याला पोलीस पाटलाची नियुक्ती करताना दिसून येतात. उपविभागीय अधिकारी यांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत पोलीस पाटलाची नियुक्ती करण्याचे होय.
यानंतर आहे विवा शिरवाडकर. विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे सी नंबर कुसुमाग्रज. विवा शिरवाडकर यांचे आपल्याला कुसुमाग्रज हे टोपण नाव सांगता येईल. आत्मपॅम्पलेट. आत्मपॅम्पलेट या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शन कोण आहे? तर आत्मपॅम्पलेट या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहे? तर योग्य उत्तर आहे आशिष भेंडे. आशिष भेंडे यांनी आत्मपॅम्पलेट हा मराठी चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. आशिष भेंडे हे होय. निवडणुकीत मतदान नोंदणी करण्यासाठी किमान किती वय आवश्यक असतं? तर 18 वर्ष पूर्ण व्हावा लागतात. म्हणजे निवडणुकीमध्ये मतदान नोंदणी करण्यासाठी किमान 18 वर्षे पूर्ण करणं आवश्यक आहे. तर एक्सपेरिमेंट या शब्दाचा अर्थ काय आहे? तर एक्सपेरिमेंट या शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर याचा योग्य उत्तर आहे प्रयोग. म्हणजेच आपण म्हणतो की एखादा एक्सपेरिमेंट केलं म्हणजेच आपण त्या ठिकाणी प्रयोग करत असतो. एक्सपेरिमेंट म्हणजेच प्रयोग होय. वस्तू आणि सेवा कर. वस्तू आणि सेवा कर याला इंग्रजीत संक्षिप्त रूपात काय म्हणतात? वस्तू आणि सेवा कर याला इंग्रजीत संक्षिप्त रूपामध्ये काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे GST असं म्हटलं जातं. त्याला वस्तू व सेवा करालाच GST असं म्हटल्या जातं. खालीलपैकी सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण? तर खालीलपैकी सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण आहे? तर पोलीस महासंचालक हे सर्वात पोलीस दलातील सर्वात महत्त्वाचं किंवा उच्च पद असलेलं आपल्याला दिसून येतं. पोलीस महासंचालक हे आपल्याला वरिष्ठ अधिकारी असलेले दिसून येतं. IT company. IT company या शब्दामध्ये आयचा विस्तार सांगा. तर IT कंपनीमध्ये आयचा विस्तार सांगायचा आहे. तर आय म्हणजे काय? तर इन्फॉर्मेशन आणि टी म्हणजे टेक्नॉलॉजी. I म्हणजे इन्फॉर्मेशन आणि टी म्हणजे टेक्नॉलॉजी. तर आपल्याला इथं फक्त आयचा विस्तार सांगायचा आहे. तर आय म्हणजेच इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. खालीलपैकी कोण जगप्रसिद्ध तबला वादक आहे? तर खालीलपैकी कोण आपल्याला जगप्रसिद्ध तबला वादक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे झाकीर हुसेन. झाकीर हुसेन हे आपल्याला जगप्रसिद्ध तबला वादक असलेले दिसून येतात. झाकीर हुसेन होय. पोलीस पाटील पात्रता, नेमणूक, शिस्तभंग या बाबी कुठल्या कायद्याअंतर्गत समाविष्ट आहेत? तर पोलीस पाटील पात्रता, नेमणूक, शिस्तभंग या बाबी कुठल्या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे सी नंबर, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आपल्याला 1967 अंतर्गत पोलीस पाटील पात्रता, नेमणूक, शिस्तभंग या बाबी आपल्याला या कायद्याअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत हे सर्व आपल्याला सांगता येईल. यानंतर आहे पोलीस पाटलाच्या अनुपस्थित त्यांचे कामकाज कोण बघतो? तर पोलीस पाटील यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे काम कोण बघत असतो? तर योग्य उत्तर आहे शेजारील गावातील पोलीस पाटील हे त्यांच्या अनुपस्थितीमध्ये काम बघत असतात. शेजारच्या गावचा पोलीस पाटील हे काम बघत असतो. शीख धर्मातील आपल्याला शीख धर्मातील दुसरे गुरु कोण? तर शीख धर्मातील दुसरे गुरु कोण आहे? तर गुरु आनंद देव. गुरु आनंद देव हे आपल्याला शीख धर्मातील दुसरे गुरु असलेले दिसून येतात. गुरु आनंद देव हे दुसरे गुरु आहेत. स्थूल देशांतर्गत उत्पादन. स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा अर्थ काय आहे? तर स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा अर्थ काय आहे? तर एका देशाच्या सीमेत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा, म्हणजेच एका देशाच्या सीमेत उत्पादित झालेल्या सेवा व वस्तू म्हणजेच स्थूल देशातील उत्पादन होय. सध्या कुठला वित्त आयोग स्थापित आहे? तर सध्या कुठला वित्त आयोग स्थापित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 15वा. सध्या हा 15वा वित्त आयोग आपल्याला स्थापना झालेला दिसून येतो. आपल्याला खालीलपैकी आता बघा, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. तर खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे भुजंग प्रताप. तर भुजंग प्रताप आपल्याला हे वेगळं असलेलं आपल्याला पर्याय सांगता येईल. उपमा असेल, रूपक आसन आणि चेतना गुणोक्ती हे आपल्याला मराठी व्याकरणातील जे काही उक्तीचे किंवा अलंकाराचे जे प्रकार आहेत हे आपल्याला तीन अलंकार सांगता येतील, पण हे भुजंग प्रताप हे अलंकाराचा प्रकार नाही आहे. यामध्ये he had a study properly, he had a study properly या वाक्यामध्ये प्रॉपरली हे काय आहे? तर प्रॉपरली हे आपल्याला काय आहे हे सांगायचं आहे. तर ते ॲडव्हर्ब म्हणून आपल्याला प्रॉपरली हा शब्द या वाक्यामध्ये आलेला आहे. मराठी भाषा कुठल्या लिपीत लिहिली जाते? तर मराठी भाषा कुठल्या लिपीमध्ये लिहिली जाते? तर देवनागरी. देवनागरी यामध्ये आपल्याला मराठी भाषा जी असते ही देवनागरी या भाषेमध्ये लिहिल्या जाते. जायकवाडी धरणाजवळ कुठले शहर आहे? तर जायकवाडी या धरणाजवळ कुठले शहर आहे? तर आपल्याला सांगता येईल की पैठण. पैठण हे जे काही शहर आहे हे आपल्याला जायकवाडी या धरणाजवळ असलेलं आपल्याला पैठण हे जे काही शहर आहे हे सांगता येतील.
पुरवठ्यापेक्षा मागणी वाढल्यास त्याचा परिणाम काय होतो? तर पुरवठ्यापेक्षा मागणी जर वाढली तर त्याचं काय होतो? तर त्याची महागाई वाढत असते. जर एखादी वस्तू जास्त प्रमाणामध्ये लोक मागत असतील तर त्याची ऑटोमॅटिक महागाई, त्या वस्तूची महागाई वाढत असते. खालीलपैकी कुठला देश द्विभाषिक महायुद्धात अक्ष राष्ट्र समाविष्ट नव्हता? तर खालीलपैकी कुठला देश द्वितीय म्हणजे दुसऱ्या महायुद्धात अक्ष राष्ट्र समाविष्ट नव्हता? तर आपल्याला दुसऱ्या महायुद्धामध्ये समाविष्ट नसलेला देश सांगायचा आहे. तर अमेरिका ही दुसऱ्या महायुद्धामध्ये आपल्याला समाविष्ट झालेली नव्हती, अमेरिका ही झालेली नव्हती. खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखायचा आहे. तर खालीलपैकी वेगळा पर्याय सांगायचा आहे. तर आपल्याला लोहरी हा काय जे आहे आपल्याला हे वेगळा प्रकार सांगता येतील. मकर संक्रांत, पोंगल आणि बैसाखी हे जे काय आहेत हे आपल्याला वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे सण असलेले आपल्याला दिसून येतात, पण लोहरी हे आपल्याला सण या प्रकारामध्ये येत नाही. खालीलपैकी कुठला महाराष्ट्रातील खेळ आहे? तर खालीलपैकी कुठला महाराष्ट्रातील खेळ आहे? तर आपल्याला योग्य उत्तर आहे आट्यापाट्या. हे आपल्या महाराष्ट्राचा जुना खेळ असलेला दिसून येतो आट्यापाट्या हे होय. यानंतर आहे कुठल्या शहराची ओळख. यानंतर आहे कुठल्या शहराची ओळख भारतातील सर्वात स्वच्छ शहर अशी आहे? तर आपल्याला भारतातील सर्वात स्वच्छ शहर सांगायचं आहे तर इंदोर. इंदोर या शहराचे आपल्याला भारतातील सर्वात सुंदर स्वच्छ शहर असलेलं दिसून येतो इंदोर हे शहर होय. नांदेड जिल्ह्यात कुठल्या आदिवासी जमातीचे वास्तव्य आहे? तर नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्या आदिवासी जमातीचे वास्तव्य आहे? तर आपल्याला सांगता येते कोलम. कोलम ही काही आदिवासी जी जात आहे ही नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. कोलम या जातीचे लोक या नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहतात. जनुकाचा व अनुवंशिकतेचा अभ्यास कुठल्या शाखेमध्ये केला जातो? जनुकाचा किंवा अनुवंशिकतेचा अभ्यास कुठल्या शाखेमध्ये केला जातो? तर योग्य उत्तर आहे ब नंबर आपल्याला जेनेटिक. जेनेटिक या शाखेमध्ये आपल्याला जनुकाचा किंवा अनुवंशिकतेचा अभ्यास आपल्याला जेनेटिक या शाखेअंतर्गत केला जातो. 2020च्या ऑलिम्पिकमध्ये भारताने पुरुष हॉकीमध्ये कुठले पदक जिंकले होते? तर 2020च्या ऑलिम्पिकमध्ये भारताने पुरुष हॉकीमध्ये कुठले पदक जिंकलेलं होतं ते आपल्याला सांगायचं आहे. तर कांस्य पदक हे भारताच्या पुरुषांनी हॉकी स्पर्धेमध्ये आपल्याला कांस्य पदक हे जिंकलेलं दिसून येतं. त्यानंतर खालीलपैकी कोणती नदी, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर आपल्याला खालीलपैकी कोणती नदी आहे ती पश्चिम वाहिनी आहे हे सांगायचं आहे. तर नर्मदा, नर्मदा ही जी काही नदी आहे ही आपल्याला पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखल्या जाते, नर्मदा नदी ही होय. त्यानंतर अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार पटकविणारे भारतीय कोण? तर अर्थशास्त्राचा नोबेल पटकावणारे किंवा मिळविणारे भारतीय कोण आहे? तर अमर्त्य सेन. अमर्त्य सेन हे जे आहेत यांनी अर्थशास्त्राचे नोबेल पुरस्कार प्राप्त केलं होतं. अमर्त्य सेन यांनी हे आपल्याला पुरस्कार मिळवलेला होता. मार्गशीर्ष अमावस्येला मराठवाड्यात कोणता दिवस साजरा केला जातो? तर मार्गशीर्ष अमावस्येला मराठवाड्यामध्ये कोणता दिवस साजरा केला जातो? तर वेळ अमावस्या. ही वेळ अमावस्या मराठवाड्यामध्ये दरवर्षी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी आपण वेळ अमावस्या ही साजरी केली जाते. युरिया हा कशाचा स्रोत आहे? तर युरिया हा कशाचा स्रोत आहे? तर नत्र. युरियामध्येच आपल्याला नत्र असलेलं दिसून येतो. नत्राचा जो काही स्रोत आहे ते आपल्याला युरियामध्ये पाहावयास मिळतो. मराठवाडा मुक्ती संग्रामातील बँक लूट ही कशा घटना कुठे झाली आहे? तर मराठवाडा मुक्ती संग्रामातील बँक लूट ही घटना कोठे झालेली होती? तर उमरी, उमरी या ठिकाणी ही मराठवाडा मुक्ती संग्रामातील बँक लूट ही आपल्याला उमरी या ठिकाणी झालेली दिसून येते. महाराष्ट्र गीत, महाराष्ट्र गीत म्हणजेच गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले रचलेले आहे? तर महाराष्ट्र गीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी रचलेले आहे? तर आपल्याला योग्य उत्तर सांगता येईल राजा बडे. राजा बडे यांनी गर्जा महाराष्ट्र माझा हा गीत किंवा या गीताची रचना केलेली आहे. राजा बडे यांनी हे गीत आहे. तर वेगळ्या अर्थाचा शब्द ओळखायचा आहे. तर वेगळ्या अर्थाचा शब्द ओळखायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ड नंबर आपल्याला सांगता येणं डिस्ट्रीब्यूट. हे जे काय आहे हे आपल्याला वेगळ्या अर्थाने इथं शब्द आहे. ह्या तिन्हीचा अर्थ एकच आहे. शांतिस्तूप, शांतिस्तूप राजगीर, शांतिस्तूप राजगीर राजगृह कुठल्या राज्यामध्ये आहे? तर शांतिस्तूप राजगृह कुठल्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बिहार. बिहार या ठिकाणी आपल्याला शांतिस्तूप किंवा राजगीर स्तूप असलेला आपल्याला दिसून येतो बिहार या ठिकाणी होय. खालीलपैकी कुठली घटना घटक, खालीलपैकी कुठला घटक प्राणी पेशीमध्ये नसतो? तर खालीलपैकी कुठला घटक हा प्राणी पेशीमध्ये नसतो? तर पेशी भित्तिका. पेशी भित्तिका हा जो काही घटक आहे ते आपल्याला प्राणी पेशीमध्ये त्याचा समावेश होताना दिसून येतो, येत नाही. पायथागोरसचे प्रमेय कुठल्या आकृतीबाबत आहे? तर पायथागोरसचे प्रमेय आपल्याला कुठल्या आकृतीच्या संदर्भामध्ये आहे? तर काटकोन त्रिकोणाच्या संदर्भामध्ये आपल्याला पायथागोरसचे प्रमेय असलेले दिसून येत होतो. काटकोन त्रिकोणाच्या बाबतीमध्ये हे प्रमेय असलेले दिसून येतात. तर या ठिकाणी बघायचं आहे पुढीलपैकी किंमत काढायची. तर 540चे 15% किती होतात? तर 540चे 15% किती होतात? तर याचं योग्य उत्तर आहे 81 आपल्याला होतात. म्हणजे 540चे 15% म्हणजेच 81% होय. वेगळा शब्द ओळखा. तर वेगळा शब्द आपल्याला इथं सांगायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे कावीळ. कावीळ जो आहे तर हे आपल्याला या वेगळा आजार असलेला दिसून येतो. बाकीचे आजार वेगळे आहेत. रणथंबोर राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर रणथंबोर राष्ट्रीय उद्यान कुठल्या राज्यामध्ये आहे? तर याचं आपल्याला योग्य उत्तर सांगता येईल राजस्थान. राजस्थान या ठिकाणी आपल्याला रणथंबोर राष्ट्रीय उद्यान असलेलं सांगता येईल. हे राजस्थान या ठिकाणी हे उद्यान आहे. डॅश डॅशने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्याची देणगी दिलेली आहे. तर डॅश डॅशने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता याची आपल्याला मूल्य देणगी दिलेली आहे. तर फ्रेंच राज्यक्रांती यांनी आपल्याला ही सर्व मूल्ये दिलेली आहेत. तर फ्रेंच राज्यक्रांतीने होय. संस्थांच्या विलिनीकरणाचा प्रश्न, संस्थाच्या विलिनीकरणाचा प्रश्न डॅश डॅश यांनी मुत्सद्दीपणे मार्ग काढून सोडविला होता. तर याचं आपल्याला योग्य उत्तर सांगता येईल सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्याला संस्थाच्या विलिनीकरणाचा प्रश्न अत्यंत मुत्सद्दीपणे मार्ग काढून सोडवलेला दिसून येतो. महाराष्ट्र पोलीस अकादमी कोठे आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकादमी कोठे आहे? तर याचं आपल्याला योग्य उत्तर सांगता येईल नाशिक. नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस अकादमी आपल्याला नाशिक या ठिकाणी आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून पुढीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर राष्ट्रीय दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर आपल्याला 28 फेब्रुवारी, 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो.